श्री ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गोपाल कृष्ण भगवान की जय. सकल संत भगवान की जय. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
उगाच टाइम लागला का तात्या? नेमकी आता गवत काढायचं सोयाबीन आधी आधी गवत काढायचं सोयाबीन.
ए, तिकून येईन का उतारता?
आजवर सोयाबीनच्या शेंगा मग गवत.
मग गवत का?
आवी
बरं, आम्ही हे चार आणि तीन घे ना आम्ही तिकडं.
आम्ही आम्ही काय उड्या मारायचं इथून आता.
येस, उगाच चाटवलं.
फाळका काढा नावी एक. अय, मला म्हणायचं तरी मी पाहिलं असतं त्याच्या.
हो, इकडून काढलं ना सगळीकडून काढ.
अरे देवा, हं.
खोलीत खोलीत आहे फाळकी. काकी काय करतात ते?
मारा उड्या.
मी म्हणलं चार इकून येईन. ए धरा विचार.
चढ. सोयाबीन.
ते अशोक शेंडगेचे व्हिडिओ बघितले का?
हा, काय जे?
हा.
हा हा, खरं. मी एक दिवस म्हणलं अशोक हे हे कोण आहे, ओळखू आहे ना मला. अशोकच होता ना.
ते- हा, तो पण व्हिडिओ तो लय
काय काय नाव आहे त्या चॅनलचं? मला उशी पाणी प्यायचं.
काय माहिती, पण तो लय छान व्हिडिओ बनवतो.
युट्यूबवर नाही म्हणे, ते इंस्टावर इंस्टावर.
आ
काय माहिती, पण नाव लय भारी बनवतो ना, व्हिडिओ लय भारी बनवतो.
होय हो. म्हणले तर धुडक्या वाचरायचं.
काय नाही एवढं कळत नाही.
हा.
काय कळत नंतर.
खाली.
इथं वर लागतं याला हे म्हणजे.
लटकाना तुमचा हात पुरत असलं.
काय नाही.
चांगला फोटो काढ जवळ असा दिसले पाहिजे. एक तर सकाळ पाऊंडर आले सगळ्यांनी.
पावडर.
हा मग फालतू कुठं पावडर घेऊन
हा, मेकअप केलेले आहे का नाही? काही काही तोंडच दाखवत नाहीत.
तुम्हाला नीट पाहिजे ना तो दाखवायला.
काही काही तोंडच पॅक केले. अयो, फुटला होता.
येळ घ्या काढून.
हो, आम्ही त्या पिशवीतले इतके काढले, दिले वर लटकून.
याच्यात आहे.
पण एकखटी निघून गेलं. कोण राहिलं भांडे?
मरगेल ती पेली.
हा पेले.
अजून एक खांडाची सरी बरोबर कंप्लीट पुढचा पट्टा.
येईन थोडं कॅन का ना इथपर्यंत घेतलेले आहे ना आपण मग. आता आहे ना हे पुढं पुढं काय हम्म.
आवीचं त्यांचं घ्यायला पाहिजे.
काय फोटो काढी ती बाई, सगळं घाम घाम झालाय.
वेळ आमचा येईन का?
फोटो ठेवत नसते मी गॅलरीत.
नुसते टाव काढून घेते. <laughs> तू घरी असल्यावर आमचे फोटो बघायला का?
सगळ्यांना बघायला भेटतं ते.
हम्म.
सगळ्यांना बघायला भेटतं. तुम्हाला बघायला भेटतं.
डायरेक्ट टाकून दिलं आणि दोन रंग
हं. तिकडचं आहे.
की आविलेच लाजत व्हिडिओ काढायला.
पाणी पी आता.
आवीचा एक व्हिडिओ पाहिला काय आवीला एक किरके गेली होता.
आता या खांडापर्यंत लावल्या आम्ही खालच्या.
कधी हो?
हा
खाली काहीतरी आवीच्या याच्यात काहीतरी वेगळं
हा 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 हा.
नाही, एक पाठ आहे ना अजून इकडे.
त्यांनी केलं.
फोन केलाय.
तुमचं वीस हजार पाणी द्यायचं पाणी दिसून मला.
बघा निकडं मग काकीच्या मागे जाऊन. तर इथं आहे ना अचानक ब्लॉग चालू करायचं म्हणजे इथं थोडंसं कॉमेडी चाललं होतं आणि ब्लॉगमध्ये घेण्यासारखं होतं म्हणून मी इथं ब्लॉग चालू केला. पण नेमकं अचानक काय झालं ना का बोलण्यात विषय जरा भरपूरच लांबला आणि विषय लांबल्यामुळं थोडंसं वेगळीकडं विषय पांगला, त्याच्यामुळं मग इथं मला पूर्ण व्हॉइसवर करावं लागलं. तर आम्ही काढीत होतो सोयाबीन, कुणी मागं कुणी पुढं होत्या आणि अचानक मी घेतलं, चांगला विषय चालला म्हणून मी घेतला व्हिडिओ. तर विषय हे झाल्यामुळं मग थोडंसं केलं व्हॉइसवर, म्हणलं जाऊ द्या नको कोणालाच प्रॉब्लेम नको, त्याच्यापेक्षा आपलं व्हॉइसवर असलेलंच बरं. तर ऊन पण असं भरपूर पडलेलं होतं, घाम आणि तेन आलेला, पण सगळे एकत्रित बऱ्याच दिवसाच्या नव्हतो आणि आता अचानक आलो ना तर मग म्हणजे कामाचं काही वाटलं पण नाही, काम पण झालं आणि तेवढी सोयाबीन आज काढणं गरजेचंच होतं, कारण काढायचीच होती, तेवढी सगळी झाली पाहिजे होती असा विषय होता. तर मग सोयाबीन काढलं म्हणजे एक पात लावली आणि ऊन भरपूर पडल्यामुळं सावलीला येऊन बसलो पाणी प्यायला. तर इथं आमचं चाललं होतं पपई कापायचं काम पोरींचं, त्या क-, कापीत होत्या आणि आम्ही बसलो होतो खाली पाणी पित होतो आणि त्यांनीच मग कापून सगळ्यांना दिल्या. <laughs> तर इथं पण व्हॉइसवर घेतलं तर कारण इथं तसंच झालं, आधी घ्यायचं होतं व्हिडिओ घेतलेला घेऊ राहिले हे सगळ्यांनाच माहिती होतं, पण लक्षात नाही राहिल्यामुळं अचानक विषय थोडा वेगळीकडं गेला. तर इथं मग व्हॉइसवरच घ्यावं लागलं, म्हणलं नको कुणाला प्रॉब्लेम. तर आम्ही सगळे जेवढे जिथं एवढे बसलेले आहेत ना तेवढे पण सोयाबीन काढायला होतो. आणि काय होतं ना, घडीभर जरी बसलो ना तर सगळे जे त्याच्या त्याच्या मोबाईलमध्ये डोकं घालीत असतात. पण आज ऊन पण भरपूर लागलं, त्याच्यामुळं सगळे असे शांत शांत होते. आणि इथं भरपूर असा हशाही चालला होता, पण एका शब्दामुळं मला एवढं सगळं व्हॉइसवर करावं लागलं. कारण काय म्हणतात ना, थोडंसं चूक थोडीशी गतिरोधक माणसाच्या जिंदगीला हे करू शकते एखाद्याच्या, त्याच्यामुळं म्हणलं नकोच. तर सगळं मग व्हॉइसवरच घेतलं, म्हणलं जाऊ दे एका शब्दासाठी तेवढं ते कट करायला पण थोडंसं मला प्रॉब्लेम आला. मग मी न कट करता पूर्ण व्हॉइसवरच घेतलं. तर पपई खायचं काम चाललं होतं, पण पपई आहे ना थोडीशी लई पिकलेली नव्हती, थोडीशी होती लाल झालेली. तर कापली, सगळ्यांनी खाल्ली. आणि मग नंतर जायचं होतं परत आम्हाला सोयाबीन काढायला. आमचं जेवणाचा टायमिंग पण होत होता, पण म्हणलं थोड्या वेळ काढू, कारण नाही ना मग टायमाला सुट्टी घेतलेली बरं असतं. पण सगळे एकत्रित जसे नाही का आपण शाळेत इकडं तिकडं सगळे एकत्रित राहायचो तर भारी वाटायचं. तसंच कामाला पण सवय झाली ना, सगळे आम्ही जर एकत्र असलो ना तरच कामाचं काही वाटत नाही. मग ते कोणचंही काम असू, कसंही असू, कितीही नेटाचं काम असू, पण आम्ही जर सगळे एकत्र असलो ना तर मज्जा येते. पुरी पण मग त्याच्यामुळं मला असं शक्यतो घरी ठेवीतच नाही ता. त्यांनी मला आज इतकं जबरदस्ती आणलं ना वावरात, मला यायचंच नव्हतं इकडं, मला घरचा कापूस येतच होता, पण त्यांनी इतकं जबरदस्तीने आणलं मला. नाही म्हणे चलाच तुम्हाला यावं लागन, आजच्या दिवसच चला आमच्या संग, आजच्या दिवसच चला करून आणलं. तर.